कुकरमध्ये कोळंबी भात करताना जर ही एक चूक झाली तर भात चिकट होतो. आज मी दाखवणार आहे कुकरमध्ये एकदम खमंग मोकळा कोळंबी भात आणि शेवटी एक सिक्रेट टिप्ससुद्धा सांगणार आहे. नमस्कार सगळ्यांना, मी पायल आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुकरमध्ये सोप्या पद्धतीने खमंग कोळंबी भात. बरेच जण म्हणतात की कुकरमध्ये भात केला की तो चिकट होतो, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे बिनचूक पद्धत ज्यामुळे भात एकदम मोकळा आणि सुगंधी होतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी एक अशी छोटीशी टिप्स सांगणार आहे जी वापरली की तुमचा कोळंबी भात पहिल्याच वेळेला परफेक्ट होईल. सर्वात आधी आजच मार्केटमधून आणलेली ताजी कोळंबी मी सर्वात आधी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कोळंबी जेव्हा घरात आणल्यावर लगेच साफ करणं खूप महत्त्वाचं असतं. बघा कोळंबी किती मस्त फ्रेश आणि चमकदार आहे. डोळे काळे आणि शरीर घट्ट असलेले कोळंबी नक्की ताजी असते. अशी ताजी कोळंबी घेतली की भाताची चव आपोआपच छान येते. आता हळूहळू कोळंबीची सोल काढते. सोल काढताना घाई करू नका, कारण सोल नीट निघाली की कोळंबी सुंदर दिसते. आता पाठीमागची काळी नळी, जिला काहीजण काळा धागासुद्धा म्हणतात, ती काढून टाकते. हे केल्यामुळे कोळंबीला अजिबात वास येत नाही आणि भात खाताना कसलीच अडचण येत नाही. सगळी कोळंबी सोलून झाल्यावर स्वच्छ पाण्यात टाकून चार पाच वेळा नीट स्वच्छ धुवून घ्यायचं. असं धुतल्यामुळे कोळंबी एकदम क्लीन आणि फ्रेश दिसते. इथे कोळंबी धुताना हाताने फार दाब देऊ नका, हलक्या हातानेच पाणी फिरवा. खूप जण विचारतात मी मीठ किंवा लिंबू वापरते का, पण ताजी कोळंबी असेल तर साधं पाणी पुरेसं असतं. दोन तीन वेळा धुतल्यावर पाणी स्वच्छ दिसायला लागतं, म्हणजे कोळंबी नीट साफ झाली आहे. आता ही कोळंबी पुढच्या प्रोसेससाठी रेडी आहे. ही कोळंबी मी स्वच्छ पाण्याने चार पाच वेळा नीट धुवून घेतलेली आहे. आता कुठलाही वास नाही आणि कोळंबी एकदम फ्रेश दिसते. अशी क्लीन केलेली कोळंबी असेल तर कुकिंग करताना कॉन्फिडन्स येतो आणि चवही छान लागते. त्यानंतर कोळंबीला फक्त थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद लावते. इथे जास्त मसाले घालत नाही, कारण कोळंबीची नॅचरल चव तशीच ठेवायची आहे. हे फक्त पाच मिनिटांसाठी ठेवते, जास्त वेळ नाही, नाहीतर कोळंबी कडक होते. हळदीमुळे कोळंबीला छान रंग येतो आणि हलकीशी दुर्गंधीसुद्धा जाते. आता आपण या कोळंबी भातासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, हे मी आधीच बारीक चिरून घेतले आहेत. हे आहे आलं, लसूण, हिरवी मिरची वाटण. मी हे खलबत्त्यात कुटून तयार केलं आहे, यामुळे चव खूप छान येते. ही आहे कोथिंबीर आणि एक लिंबू, हे शेवटी सुगंधासाठी वापरणार आहोत. आणि इथे आहे दोन टोमॅटो, हे सुद्धा बारीक चिरून घेतलेले आहे. सगळी सामग्री साधीच आहे, पण योग्य पद्धतीने वापरली की कोळंबी भात एकदम खमंग होतो. आणि ही आहे मॅरिनेट केलेली कोळंबी, मीठ आणि हळद लावून बाजूला ठेवलेली आहे. आता आपण भाताची तयारी पाहूया. मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहे आणि थोड्या पाण्यात वीस तीस मिनिटांसाठी भिजवून ठेवलेले आहे, त्यामुळे भात मोकळा आणि सुंदर शिजतो.
आता कुकर गॅसवर ठेवते. त्यानंतर त्यात तेल टाकायचं. तेल पुरेसं गरम झाल्यावर सगळ्यात आधी मी दालचिनी, तमालपत्र, काळी मिरी, वेलची घालते. हलक्या आचेवर मसाले परतून घ्यायचं आहे. मसाल्याचा सुगंध यायला लागतो, त्यामुळे भाताला एकदम हॉटेलसारखी चव येते. लक्षात ठेवा, तेल जास्त गरम होऊ देऊ नका, नाहीतर मसाले लगेच जळतात. आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे पहिल्या स्टेपमध्ये जर मसाले नीट परतले तर भातात खमंगपणा येतो. यामुळे शेवटी कोळंबी भात एकदम परफेक्ट होतो. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा कुकरमध्ये घालते. कांदा नीट परतायचं, कारण यामुळे कां भाताला छान रंग आणि स्वाद येतो. हलक्या आचेवर कांदा गुलाबी होईपर्यंत परतायचं. कांदा जास्त भाजल्यास टेस्ट थोडा जळालेला येतो, त्यामुळे काळजी घ्या. कांदा परतताना हलके हात फिरवून ढवळा, जेणेकरून मसाला जळत नाही आणि अरोमा एकदम मस्त येतो. बघा, कांदा नीट परतल्यावर हेच भाताचा मुख्य आधार आहे, यावर शेवटी खमंगपणा ठरतो. आणि एक महत्त्वाची टिप्स म्हणजे कांदा परतताना येणारा सुगंध बघा, लगेच भातात हॉटेलसारखी चव येईल असं वाटतं ना? नक्की कमेंट्स करून सांगा. कांदा हलका गुलाबी झाला की आता मी त्यात आलं, लसूण, हिरवी मिरची वाटण घालते. थोडा वेळ हलक्या आचेवर परतून घ्यायचं, जेणेकरून कच्चा वास निघून जाईल आणि सुगंध खमंग येईल. लक्षात ठेवा, मसाला जास्त वेळ परतू नका, नाहीतर भात गोडसर किंवा जळालेला होऊ शकतो. बघा, मसाल्याचा सुगंध आला की भातात खमंगपणा येण्याची तयारी सुरू झालेली आहे. कांदा आणि मसाला नीट परतल्यावर आता मी बारीक चिरलेला टोमॅटो घालते. टोमॅटो घातल्यावर हलक्या आचेवर परतायचं, जेणेकरून तो थोडा सॉफ्ट होतो आणि चव मिसळते. आता मी थोडंसं मीठ घालते. मीठ मीठ मसाल्याशी मिक्स होऊन टोमॅटोचा रस सोबत मिसळतो. आणि लक्षात ठेवा, मीठ जास्त घालू नका, नाहीतर भात थोडं जास्त मसालेदार होतो. टोमॅटो आणि मीठ मिसळल्यावर भातात खमंगपणा येण्याची तयारी सुरू होते. कांदा, आले, लसूण, हिरवी मिरची परतल्यावर आता मी थोडंसं हळद, घरगुती मसाला, Kashmiri मसाला आणि Biryani मसाला घालते. सर्व मसाले एकत्र करून हलक्या आचेवर दोन तीन मिनटं परतून घ्यायचं, जेणेकरून तेल वर येऊ लागते आणि मसाल्यांचा सुगंध एकदम छान येतो. आणि बघा, मसाला नीट परतल्यावर तेल वर येते आणि भातात खमंगपणा येण्याची तयारी सुरू होते. लक्षात ठेवा, मसाला जास्त काळ परतू नका, नाहीतर मसाला जळून चव खराब होऊ शकते. या स्टेपमध्ये येणारा सुगंध बघा, लगेच भातात हॉटेलसारखा सुगंध येतो. मी तुम्हाला खूप छान छान टिप्स देत असते जेव्हा मी रेसिपी करत असते. जर तुम्हाला हे टिप्स आवडत असतील आणि तुम्ही घरच्या स्वयंपाकात हॉटेलसारखी चव आणू इच्छित असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल चालू ठेवा. मग प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला खमंग, सोप्या आणि ट्राय करण्यासारख्या रेसिपी मिळतील. त्यानंतर त्यामध्ये मॅरिनेट केलेलं कोळंबी त्यामध्ये टाकायची आहे आणि मसाल्यामध्ये नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून झाकण झाकून पाच मिनटाची एक वाफ काढून घ्यायची, कारण कोळंबी नीट शिजली जाते. आणि लक्षात ठेवा की झाकण लगेच उघडू नका, जेणेकरून कोळंबी पाच मिनटं वाफेमध्ये सॉफ्ट होते आणि खमंग होते. आणि पाच मिनिटांनी झाकण उघडलं की बघा की कोळंबी एकदम सॉफ्ट झालेली असते. आणि एक महत्त्वाची टिप्स मी अजून पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर भिजवलेला बासमती तांदूळ घालते. तांदूळ कोळंबी आणि मसाल्याशी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून मसाला सर्व तांदूळसोबत मिक्स होतो आणि भात एकदम खमंग बनतो. लक्षात ठेवा, तांदूळ जास्त ढवळू नका, नाहीतर भात मोडतो. त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घालायचं, थंड पाणी घालू नका. गरम पाणी भात मोकळा करण्यासाठी आणि कोळंबी नीट शिजण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पाणी घालून हलक्या हाताने मिसळा, जेणेकरून कोळंबी तुटत नाही. आणि ह्यामध्ये थंड पाणी घालू नका आणि यामध्ये योग्य प्रमाणात पाणी घालायचं आहे, जेणेकरून भात चिकट होणार नाही. त्यानंतर त्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे कोळंबी भातला खूप छान चव येते. इथे मी एक पूर्ण लिंबाचा रस टाकलेला आहे. लिंबाचा रस टाकून झाल्यानंतर ते परत एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक महत्त्वाची टिप्स म्हणजे ह्याच्यामध्ये तूप घालायचे. तूप घातल्यामुळे कोळंबी भातला खूपच अप्रतिम चव येते. तर तुम्हाला तूप ह्यामध्ये घालायचंच आहे. आणि नंतर वरून भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरमुळे कोळंबी भातला खूप सुगंध छान येतो. आणि वरून कस्तुरी मेथीसुद्धा वरून अशी टाकायची आहे. कस्तुरी मेथीमुळे सुद्धा कोळंबी भातला खूप चव छान येते. जर नसेल तर स्किप केली तरी पण चालेल. आणि हे सर्व टाकल्यानंतर पुन्हा एकदा हलक्या हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या कोळंबी भातमध्ये तूप घातल्यामुळे हा भात एकदम मोकळा होतो, मऊ होतो. त्यामुळे तुम्हाला तूप ह्यामध्ये घालायचंच आहे. तुम्हीसुद्धा कोळंबी भातमध्ये तूप घालून बनवलेला आहे का, तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि इथे तुम्ही पाहू शकतात की आपल्या कोळंबी भातला खरंच आत्ताच बघून तोंडाला पाणी सुटत आहे. जेव्हा बनवून तयार होईल तर तेव्हा खरंच तुम्हाला खूप आवडेल. त्यानंतर कुकरचं झाकण लावून कुकरच्या तीन चार शिट्या काढून घ्यायचं आहे. कुकर थंड झाल्यावर उघडून आणि बघा कोळंबी भात एकदम खमंग आणि मोकळा बनून तयार आहे. बघा भात किती मोकळा झाला आहे. तुम्ही जर माझ्या व्हिडिओत सांगितलेल्या सगळ्या स्टेप फॉलो करून कोळंबी भात बनवलात तर तुमचा भात देखील एकदम खमंग हॉटेलसारखा आणि परफेक्ट होईल. खरंच सांगते, हा कोळंबी भात खाल्ल्यावर पुन्हा पुन्हा बनवावा असाच वाटतो. ही रेसिपी इतकी सोपी आहे की पहिल्याच ट्रायमध्ये कोणाचंही परफेक्ट होईल. घरच्यांसाठी काही स्पेशल बनवायचं असेल तर हा कोळंबी भात नक्की ट्राय करा. तुम्हाला कोळंबी भात कसा खायला आवडतो, जास्त मसालेदार की सौम्य, हे नक्की कमेंट्स करून सांगा. ही रेसिपी एकदा घरी करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचा कोळंबी भात कसा झाला. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एक खास रेसिपी घेऊन येणार आहे, ती रेसिपी नक्की बघा. अशाच खमंग सोप्या आणि घरगुती रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या त्या मित्राला पाठवा ज्याला कोळंबी भात खूप आवडतो. रेसिपी पाहून कमेंट्स करत चला, कारण तुमचा कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा छान रेसिपीसोबत. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.